विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर मनसे सैनिकांनी हल्ला केल्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील एक असलेले जय मालोकर यांचा हृदयविकाराच्या झटकाने दुर्दैवी मृत्यू झाला असून आज जळगावात मनसेतर्फे मालोकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
मिटकरीच्या गाडीची तोडफोड केल्यानंतर तो घरी गेला आणि काय झालं माहीत नाही. त्या माणसाचा जीव गेलेला आहे. आपला एक चांगला कार्यकर्ता आपण गमावलेला आहे. आज आपल्या पक्षाचे निरीक्षक आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्व मिळून जळगाव जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. तर आपण 2 मिनिटाकरता जय मालोकर करता शोकमग्न राहू आणि आपण एक शोक संदेश देऊ. त्याच्या जीवाला शांती लाभो अशी आपण प्रार्थना करू.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
ओम शांती शांती.